अरे बाळा.
हो, मग ती पण भारी होता वाटतं. वर ठेवलाय बघा तो.
हम्म, तो गेलाय बाळा.
हाय गेला हाय.
कोण कोण आलाय दरवर्षीप्रमाणे? कोण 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 आलाय बघूया. किती गणपती बघितला शेवड्या? इकडे बघ, किती हजार? कुठला आवडला? हे आवडला. हा, कुणी हात लावला? अरे गोले थांब की, बोल भाऊ, तुझा व्हिडिओ करतोय मी. हा ठीक. हा चला, हा लावा अष्टगंध सगळ्यांना. हा नामोड. देवा देवा कुठे गेला देवा? चला सावका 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 सावका, चल चल. हाताला नाही, याला हात लावायचा नाही लय.
गाडी कुठे आहे?
कुठे आहे? तिथं आहे, तिथंच. गणपती बाप्पा. मग
सगळ्याला प्रेमाच्या तुझा गणपतीला देवा, फुला फुलातून येतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. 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 माधवाय मा.
घासा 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 घासा.
आता तामना सोडत होता पावसाळ्यात. असा हातात सोडून
तुला होते देवा दादा.
सोड की.
In the
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. दगडूशेठ गणपती की जय, हो श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
ऐक काय तू काय बरकी असं एक मूर्ती बनायचं. गौराई गौराई कशाच्या पायी, गौराई गौराई कशाच्या पायी,
हिरवा शालू नेसून बाई कुंकू कपाळी ल्याली. हिरवा शालू नेसून बाई कुंकू कपाळी ल्याली. गणरायाला घेऊन संगी गौराई ग आली. गणरायाला घेऊन संगी गौराई ग आली. शालू जरीचा नेसून आली, केला सुंदर शृंगार.
केला सुंदर शृंगार.
लावण्य ते किती देखण, जणू प्रसन्न गुलजार. सौभाग्याचं लेण कपाळी, सौभाग्याचं लेण कपाळी, दृष्ट तीट ती गाली. गणरायाला घेऊन संगी गौराई ग आली.
गौरी नंद गणरायाला गोड मोदकाचा घास, गोड मोदकाचा घास. गौरीसाठी इष्ट मैत्रिणी ताट मांडते हा खास. सडा रांगोळी रास फुलांची, सडा रांगोळी रास फुलांची अशी तयारी झाली. गणरायाला घेऊन संगी गौराई ग आली. चांदीच्या या ताटामध्ये पुरणाचा घास, भरून या घास लाड पुरवावा खास. माहेराच्या अंगणात ठेवती आस, तिच्या पावलांनी आली सुखाची आस. लेक लाडकी माहेराची, लेक लाडकी माहेराची आज पाहुणी झाली. गणरायाला घेऊन संगी गौराई ग आली. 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 आली. गणरायाला घेऊन संगी गौराई ग आली. गणरायाला घेऊन संगी गौराई ग आली.
आराध्य मोरेश्वरा. साक्षात नमन हे माझे गौरी पुत्र विनायका, भक्ती स्मरता नित्य आयु कामार्थ साधिते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे पिंगाक्ष, चौथे गजवसते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विघ्न नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावी अशी बारा संध्या नर. विघ्न भीती नसे ज्याला प्रभू सर्व सिद्धिते. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. करता गणपती स्तोत्र सहा मास फळ, एक वर्ष पूर्ण होता मी सिद्धी न संशय. नारदांनी रचले झाले संपूर्ण सत्रे. श्रीधराने परमार्थ.
गणपती बाप्पा बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. विघ्न हरता है विधाता के द्वार जो आए,
विदैत्य सागर मंथन केले त्यामागे अवचित सापडले.
चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए. जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, के सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया. रुतबा उसका ऊंचा, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. बाप्पा मोरया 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 रे. दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय.
गणपती बाप्पा मंगल.
गणपती चालले गावाला.
सलोना रूप तेरा मेरे मंगल मूर्ती, रात दिन आंखों में तेरी जलती निर्मल ज्योति. तू अंधेरों को मिटाए, तू सोते में भाग जगाए. धरती से अंबर तक सारे बुझते दीप जलाए. जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. मोरया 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 रे. दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
D J Vaibhav in the mix. D J Vaibhav in the mix. In the mix. In the mix. In the mix.